पाकिस्तान मुर्दाबाद, पाकिस्तान मुर्दाबाद, पाकिस्तान मुर्दाबाद, पाकिस्तान मुर्दाबाद, पाकिस्तान मुर्दाबाद, पाकिस्तान मुर्दाबाद, पाकिस्तान मुर्दाबाद. अरे बघता काय? अरे बघता काय? अरे बघता काय?
दहशतवाद्यांचा हल्ला झाला आणि भारतामधून आणि बाहेरील देशामधून पर्यटनासाठी आलेल्या सर्वसामान्य पर्यटनावरती अतिरेक्यांनी बेछूट असा गोळीबार केला आणि या गोळीबारामध्ये एक अठ्ठावीस नागरिक त्या ठिकाणी मृत्युमुखी पडले. ही सर्वसामान्य असलेली माणसं मौज मजा करण्यासाठी ज्याला भारताचं नंदनवन असं म्हटलं जातं त्या काश्मीरमध्ये ही सर्व लोक पर्यटनासाठी गेले होते. परंतु ज्याला आपण नंदनवन म्हणतो त्याला अतिरेक्यांनी जहन्नुम बनवलं आणि सर्वसामान्य लोकांचा त्या ठिकाणी बळी गेला. तसं पाहायला गेलं तर या देशाच्या सर्व सीमा सरकारनं सुरक्षित केल्या पाहिजे, जेणेकरून बाहेरील देशातनं अतिरेकी या भारतामध्ये आले नाही पाहिजे. गेल्या वर्षी एक पाच सहा वर्षापूर्वी मुंबईमध्ये देखील अतिरेकी आले आणि त्याचा बोध न घेता आज या जम्मू काश्मीरमधील पहलगाम या ठिकाणी देखील अतिरेकी आले. केंद्र सरकार आणि त्यांच्या ज्या गुप्तचर यंत्रणा आहे, वास्तविक पाहता यांना ही संपूर्ण माहिती हवी होती, परंतु का कोणास ठाऊक नेहमीप्रमाणे कोणतंही सरकार असलं तरी नागरिकांचा बळी गेल्यानंतर हे सरकार जागं होतं आणि मग कुठंतरी कारवाई केली जाते. पाच दहा लाख रुपये देऊन त्या ठिकाणी ज्यांचं कुटुंब उद्ध्वस्त झालं त्यांचं पाच दहा लाख रुपयांनी सांत्वन करण्याचा सरकार नेहमी प्रयत्न करत असतं, परंतु सर्वसामान्य नागरिकांची सुरक्षा ही सरकारचं प्रथम कर्तव्य असतं. म्हणून सरकारने या नागरिकांना सुरक्षा देण्याचं काम वास्तविक पाहता केलं पाहिजे नव्हतं, परंतु तशी गोष्ट त्या ठिकाणी देऊन दिसून आली नाही. तीनशे सत्तर कलम रद्द झाल्यानंतर असं वाटलं होतं की काश्मीर खोरं कुठंतरी शांतता प्रस्थापित होईल, परंतु भारताचे हे सगळे मनसुबे पाकिस्तानमधून आलेल्या अतिरेक्यांनी पुन्हा एकदा उद्ध्वस्त केले आणि हे उद्ध्वस्त करत असताना या देशामध्ये हिंदू मुस्लिम वाद पुन्हा एकदा निर्माण झाला पाहिजे अशी त्यांची भूमिका होती. म्हणून त्यांनी धर्म विचारून गोळ्या मारल्या, परंतु धर्म विचारत असताना हे सर्व अतिरेकी होते आणि यांनी धर्म विचारला. इंदिरा गांधी यांनी पाकिस्तानची फाळणी केली, पाकिस्तानचे दोन तुकडे केले, त्याची सल त्यांना बांगलादेशाची निर्मिती झाल्यामुळं ती सल प्रचंड मोठ्या प्रमाणात पाकिस्तानमध्ये आहे आणि भारतामध्ये देखील अशाच प्रकारची पुन्हा एकदा फाळणी व्हावी अशी पाकिस्तानची इच्छा आहे. त्यामुळे पाकिस्तानमधले अतिरेकी भारतामध्ये येतात आणि त्या ठिकाणी सर्वसामान्य नागरिकांना त्यांचा धर्म विचारतात, त्यांना कलमा पडायला लावतात आणि मग गोळ्या घालतात. याचा विचार करण्यासारखा हा प्रकार आहे. सर्वसामान्य नागरिकांनी याच्यातनं काही बोध घेतले पाहिजे, जेणेकरून या देशाचे दोन तुकडे व्हावा, पुन्हा एकदा देश हा विभागला जावा, हे मनसुबे घेऊन ते अतिरेकी त्या पुलवामा त्या पहलगामच्या हल्ल्यामध्ये सामील झाले होते. त्याच्यामुळे माझे सर्व देशवासियांना विनंती आहे की कृपा करून अतिरेक्यांच्या मनसुब्याला आपण बळी पडू नका, जेणेकरून या भारतामध्ये राहणारे सर्व देशातील नागरिक हिंदू मुस्लिम असेल त्यांनी एकत्रपद्धतीरित्या या सर्व हल्ल्याचा जाहीर निषेध केला पाहिजे. या हल्ल्यामध्ये गो लोकांचे कुटुंब उद्ध्वस्त झाली आणि कुटुंब उद्ध्वस्त होणं म्हणजे एक उदाहरण जर आपण पाहिलं तर एक चार पाच दिवसापूर्वी लग्न झालेले एक कुटुंब आपण पाहिलं आणि त्याच्यानंतर ते फिरण्यासाठी गेलं आणि त्या ठिकाणी त्या कुटुंबाच्या मुख्य माणसाला गोळ्या घालण्यात आला आणि ते सगळे व्हिडिओ त्या ठिकाणी व्हायरल झाले. म्हणजे जीवन एवढं स्वस्त झालेलं आहे. या अतिरेक्यांनी केलेल्या ह्या सर्व कारवायाचा मी मंचर शहराच्या वतीनं जाहीर असा निषेध व्यक्त करतो आणि मृत पावलेल्या सर्वच, मग ते देशातील असेल विदेशातील असेल, त्या ठिकाणी मुस्लिम समाजाचा एक घोडेस्वार देखील त्या कारवाईमध्ये मारला गेला. म्हणजे जरी जातीय धार्मिक हे नावं विचारून जरी कारवाया केल्या तरी देखील ज्यांनी मदत करण्याचा प्रयत्न केला त्यांना देखील मारण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी झाला. त्याच्यामुळं मी पुन्हा एकदा या सर्व गोष्टीचा निषेध व्यक्त करून त्या सर्वांना भावपूर्ण अशी श्रद्धांजली कर समर्पित करतो. ओम शांती शांती.